आज महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री व मिरज तालुक्याचे भाग्यविधाते आणि मिरज पूर्व भागाला एक अ, संजीवनी ठरणारी म्हैसाळ योजना आज नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते बटन दाबून ही योजना सुरू करण्यात आली. त्याबद्दल अ, सर्वच पूर्व भागातील व ही एक संजीवनी देणारी योजना पूर्व जत भागापर्यंतची, तर याचा एक आनंद सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी होतोय आणि आज ती योजना डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते सुरू झाली. तर मी भाऊंचं आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मनापासून आभार मानतो, कारण की की ही योजना या एवढ्या दिवसामध्ये सर्वात लवकर या ठिकाणी जानेवारीच्या दहा तारखेला हे चालू झालेले आहे. आता उन्हाचा ऊन तीव्र वाढत आहे, उन्हाची तीव्रता या ठिकाणी आता जाणवत आहे आणि पाणी थोडंसं आता कमी येत आहे. तर त्याचा अ, भाऊने विचार करून ताबडतोब ही योजना आज चालू केली. त्याबद्दल समस्त आमच्या सर्व नरवाडकर वासियांच्या वतीनं व सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, सर्व पूर्व भागातील शेतकऱ्यांच्या वतीनं भाऊंचं मनापासून आभार.